हो की.
चल ज्ञानो, चल चाव्यान.
चल.
कसला पेपर आहे आज?
आज आहे चित्रकलेचा पेपर.
मग काय अभ्यास नसेलच.
तुम्हाला नसती पण आम्हाला असते चित्रकला.
ए ए दप्तर कुठं आहे तुझं? मग उरक की चल लवकर.
नाही तर एकदा चित्रकलेचा पेपर झालता सातवीत, मी त्याला गेलो नव्हतो.
बघ की, घे की गाडी वळव की.
माझा आतापर्यंत सहा वेळा तरी झाला असेल.
हो कशी हिंडत्या ती. तुझं दप्तर कुठं आहे?
दप्तर गाडी.
हा जावा. एवढा का उशीर केलाय होय?
पेपर
पेपर कितीला आहे?
आठ तीसला. बाय.
हो का?
आता बाय करू का नाही?
चित्र कसलं काढणार नाही?
आज आता काय माहिती कसलं सांगतात, पण शिकवलेलं सांगणार ना.
बाय नको करू, पाया पडा आणि जा. अरे चित्रकलेचा पेपर
चित्रकलेला कशाला शिकवावं लागतंय ग?
चित्रकलेचं तास असतात, सांगताय.
कसं काढायचं चित्र, कसं नाही, त्यातली ही काय माहिती का, काय आठवण आहे मला, पण ती वेगळी वेगळी चित्राचे प्रकार असते.
हो दमाने जावा जा. सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळी सकाळी ही सगळी कामं असते त्याशी. अण्णा गाडी दमाने हाण.
चित्र तसलं दुसरं सगळं.
कुत्र्यांचा सगळ्यांचा आराम चाललाय. एक कुठं गेलं काय माहिती, दुसरं असेल कुठं. पोरं चालल्यात म्हणल्यावर म्हणलं चला. मी चालली होती धार काढाय. सूर्य असा बरा डोक्यावर आलाय. काय चला चला चला, तुम्हाला दूध ठेवायचे चला. तिथं मी किटली आणून ठेवली ना, धार काढायला जायचं होतं, पण पोरं चालली होती. स्वयंपाकाची तयारी करायची, चूल अजून पेटवायची, सगळं ठेवलंय झाडून हे करून. आता चहा झालाय. तिथं कशाला उकाडती या? हा गपके चल, दूध ठेवायचे ना. ती तिला माहिती तिथं बादली ठेवली झाकून. चल चल चला चला, तिला आता दूध ठेवती. गुड मॉर्निंगचा तर वेळ राहिलाच नाही, उशीर झालाय, पर नऊ वाजत आल्यात. आणि पोरं सगळी गेली शाळेत. कपडे धुतली, गुरांना दोन वेळा खायला टाकलं, धार काढून झाली, सगळं काम बाहेरचं आवरत आवरत आणलंय. आणि आता चाललाय माझा स्वयंपाक करायचा. स्वयंपाक करायचा आहे, कणिक मळायची आधी. सगळं आणून ठेवले मस्तपैकी. आज कांद्याची चटणी माझी करायची, कांद्याची चटणी. आता लय मोठा कांदा चिरती बारीक, छान डाळ टाकते, परत कांदा भाजल्यावरती असं चाललंय करायचं. दूध ठेवलेलं तीन तास झालं ना, आताशी पिती या. कवा एका सकाळी दूध ठेवलंय, नुसती हिंडती माझ्या मागं, लय हाय. कपडे ही धुवून काढली म्हणलं, कपडे धुतली म्हणजे एकदा स्वयंपाक करत करत त्यावर पोरं येतात शाळेत. सगळा पसारा आवरून आणलाय. कांद्याचं टोपलं घेतलंय खाली, कांदा चिरायच्यात म्हणून. ह्यांना चहा देऊन आली, कपडे वाळू घातली. सकाळ सकाळ सगळी कामं असतात. आत्यान बापू गेल्यात वजन आणायला, त्याच्यामुळं सगळं एकटी करत आहे आज काम. वजी काढून आणते आणि लय परत ऊन लागते ना, मग गुरांना खायला नाही म्हणून म्हणलं ती दोघं गेल्यात वजाला. आता मी करते तवर स्वयंपाक.
तुम्ही म्हणता रेश्माताई इतका का कांदा चिरलाय? आज नुसत्या कांद्याची भाजी करायची. कांदा चिरायलाच मला किती वाढू गेलं, वाढू झालं कांदा चिरती. आता नुसता कांदा भाजाय टाकला, अजून तेल नाही काय नाही. छान कांदा भाजून घ्यायचा लाल, नंतर डाळ टाकायची आणि डाळ टाकल्यावर परत न मसाला, मीठ, शेंगदाण्याचा कूट ही सगळं व्यवस्थित टाकायचं. आता कांदा भाजते वाईस थोडासा, आता जर टाकलाय अजून त्याला काहीच झालं नाही. तर ह्या भाजीला म्हणतात डाळ कांदा. छान आता चुलही पेटवली. आता म्हणलं एकदा स्वयंपाकाला लागलं की लागलं, पोरं येस्तोवर नेमके भा भाजी झाली की भाकरी करायच्या. कसं डाळ कांदा केला म्हटल्यानंतर चपाती बरोबर नाही एवढं ही, पण भाकरी बरोबर भारी लागते, त्याच्यामुळं भाकरी करायच्या. सगळं साहित्य खाली घेतले. छानपैकी मटकीच्या डाळीची आमटी करावी, म्हणजे मटकीची डाळ टाकायची त्यात. आता हरभऱ्याची डाळ आहे आमच्यात, पण ते आता भिजाय नाही घातली काय नाही, शिजायची पण नाही लवकर ह्याच्यात त्या कांद्यात, म्हणून आता ही डाळ टाकायची, मटकीची डाळ छानपैकी डाळ टाकली मस्तपैकी छान. आता अशी आता वाढू भाजावं लागेल कांदा. चालली भाजी झाली आता भाजी. स्वयंपाक होता आला सगळा. चाल अई आख्या शाळेत गेली होती वय,
बघत की
तरी मी म्हटलं सकाळी तू गाडीवर गेलेली दिसली पोरांच्या, कसं काय आली, कोणाबर आली?
आमची शाळा दहा वाजता सुटली आज, कारण की मीटिंग होती सरांची.
होय बरं बरं झालं सोनू आला माझा फोन तरी धर, माझ्या भाकरी चालल्यात.
मम्मीने बोलावले, नंबर घ्यायचा त्यांचा.
कोणाला? कोणाचा? त्यांचा कोणाचा?
ती लसूण राहते दिलता त्यांचा त्यांचा नंबर.
त्यांचा का? आता मी भाकरी करते की मम्मीला म्हणा, मम्मी काय करते?
मम्मी बाकीच करते
भाकरीच करते होय. मग पाच मिनिटाने आलं तर
जमन की.
मग एवढ्या दोन भाकरी. मोबाईल धर की माझा हात दुखायला लागलाय. अगं the they दम दम दम. मावशीचा हेळू काढला मग काय होतंय आता? मावशी एकटी या, मावशीला मोबाईल धराय का स्वयंपाक करावा का? आता तू आली शाळेतनं, मला माहितीच नव्हतं तू शाळेतनं आली म्हणून. पोरं कशी आली नाहीत मग?
ती वय त्यांची शाळा अकरा वाजता.
हम्म त्यांचं पेपर अकराला सुटायचं असते हाय ना.
हम्म.
हाय का नाही? जेवली का तू?
जेवली की.
जेवली?
हम्म.
शाळेत भात ना मिळाला का?
मी लायक.
पेपर आज तुझं?
माझं तेवीस तारखेला.
मग तेवीस तारखेला म्हणल्या मामाची जत्रा होऊन जाते तर, हाय का नाही?
हो.
बुधवारपासून वय.
हो.
हम्म. किती दिवस आहे तुझं पेपर?
माझं वय ओ ना माझं
हा, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस, किती दिवस आहे?
तीन.
तीनच दिवस होय, तीनच पेपर येतोय.
अ, नाही, किती पेपर आहेत?
हम्म.
पाच आहेत.
पाच असतील बाळा.
पाचच आहेत.
तू पहिलीला आहे ना आता?
हं.
आणि मग पाच नाही तर सहा असतील. माझा चालल्यात भाकरी भाजी झाली, सगळं काम आवरलंय बाहेरचं. आणि बरं तेवढ्या चिऊ आली, मग म्हणलं आता बरं झालं चिऊ आली म्हणले आमची. चिऊ वाईट कसं येड्यागत पण करते आणि काम पण ऐकते, हाय का नाही चिऊ?
हं.
त्रास देते का आता? असू द्या, काय आहे, आमच्या घरात ती एकटीच बारीक आहे, सगळी मोठी झाली आता, चिवीच बारीक राहिली, त्याच्यामुळे ती तशी करते ना. बारीक आहे ना तू अजून?
नाही, मोठी की.
मग मोठी होय. मम्मी पण भाकरीच करते ना?
हो, झाले तिच्या भाकरी.
आता मम्मी मम्मीला म्हणाव माझा मोबाईल घेऊन गेल्यावर त्याच्यात लसूण न्यायला. मग नेला का लसूण पप्पाने?
हो.
नेलाय ना? मग त्यांचा नंबर दिला, फोन करून ते येत्याला, त्यांना जायचंय पुण्याला. त्या पुण्याच्या आहेत त्या, पण त्या इथं त्यांच्या भावाच्या घरी आलत्या. लय लय लसूण आहे कोणा कोणाचा त्या घरी येऊन तर कोणा कोणाला म्हणलं तुम्ही जवळ असला तर घरी येऊन पण न्या. कोणाचं काय कोणाचं काय, बाकीच्यांचं कुरिअर असं चाललेलं आहे बरेचसं. पण आता ही आधी ही आवरल्याशिवाय मला ती काय करता येत नाही ना, म्हणून म्हणलं आधी स्वयंपाक करून घ्यावं, भांडी घासायची तवर, अजून गुरुपान दाखवायची, खया टाकायचं, लय काम आहे अजून. चिऊ आली शाळेतनं आमची, आता ही जवळ ही पोरं येतील शाळेतनं जेवायला, भूक लागली असन हाय का नाही? मला पण लागली अगं भूक लागली. असू दे तर सगळ्यांना शुभ सकाळ, सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ.